यशोगाथा स्प्रिंट वेअरची. योग्य नियोजन आणि सतत प्रयत्न केल्यास कोणत्याही क्षेत्रात यश मिळू शकतं, असं प्रतिपादन संचालक सचिन लगड यांनी केलेलं आहे. तब्बल दहा वर्षे वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन्स करून अनेक नवनवीन उत्पादनं तयार केल्याचं फॅशन डिझायनर मेघना रत्नपारखी यांनी सांगितलं. पुण्यातील वारजे परिसरामध्ये दोन हजार पाचमध्ये छोट्या स्वरूपात सुरू केलेल्या कापड उत्पादन आणि विक्री व्यवसाय मोठ्या स्वरूपात आता पसरलेला आहे. स्प्रिंट वेअरनं आज जवळपास वीस वर्षांचा कालावधी पूर्ण केला असून पुण्यासह महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यातील कापड व्यावसायिकांना होलसेल दरात उत्पादन पुरवण्याचं काम स्प्रिंटच्या माध्यमातून होत आहे. फॅशन डिझायनर मेघना रत्नपारखी यांनी स्प्रिंटच्या अनेक उत्पादनाची माहिती आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मराठी नाईन न्यूज माध्यमातून केला आहे. Bureau report, Marathi nine news, Pune.
नमस्कार, अ, मी सचिन लगड, अ, स्प्रिंट वेअरचा ओनर. स्प्रिंट वेअर हा एक स्पोर्ट्स वेअर ब्रँड आहे. गेली पंधरा वीस वर्ष अ, आम्ही मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात आहोत.
नमस्कार, मी मेघना रत्नपारखी, एम एस फॅशन डिझायनर. गेल्या नऊ ते दहा वर्षापासून मी इथे कार्यरत आहे.
यस, प्रिंटचे जे उत्पादन आहे याच्यावर जे डिझाईन करतात ते मॅडम आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचा परिचय जाणून घेणार आहोत. अ, मराठी नाईन न्यूजच्या श्रोत्यांना तुमचा परिचय द्या.
हॅलो, नमस्कार. मी मेघना रत्नपारखी, एम एस फॅशन डिझायनर. गेल्या नऊ ते दहा वर्षापासून मी इथे कार्यरत आहे. अ, इथे बघितलंच आपण तर चिल्ड्रनपासून मेन्स, वुमेन्स आणि बाकी किड्स वेअरमध्ये आपण स्पोर्ट्स वेअरमध्ये सगळ्या ज्या डिझाईन्स आहेत त्या स्वतः मी बनवलेल्या आहेत. तर त्याचे काही पॅटर्न्स आणि डिझाईन्स मी तुम्हाला दाखवते.
नक्कीच.
Thank you. आपण जर आता बघितलं तर हल्ली लेडीजचा खूप जास्त कल हा फिटनेसकडे असतो. त्याचप्रमाणे आपण अभ्यास करता बघितलेला आहे की प्रॉपरली जिम वेअर आपण त्यांना दिलेला आहे. त्यामध्ये त्यांना कम्फर्टेबल फील होतील किंवा जी आपली एक्सपोज बॉडी आपण ज्याला म्हणू ती न होता प्रॉपरली योगामध्ये ते व्यवस्थित कार्य करतील किंवा जिम फिटनेसकडे लक्ष देतील अशा अकॉर्डिंग आपण ह्या पॅन्ट्स बनवलेल्या आहे. याच्यामध्ये एक सत्तर ते ऐंशी डिझाईन्स, पॅटर्न्स आणि कलर्स अवेलेबल आहेत. तर त्याचे काही सॅम्पल्स आता इथे आहेत. त्याच प्रकारे बघितलं तर चिल्ड्रनसाठी किंवा वुमनसाठी आपण ज्याला प्रॉपरली लेडीज जॅकेट ज्याला म्हणू ते जॅकेट्स आपण इथे केलेले आहेत. हे ऑल ओव्हर महाराष्ट्र, जसे की भरपूर अशा म्हणजे महाराष्ट्रामध्ये भरपूर अशा शॉपमध्ये सुद्धा आपला हा सप्लाय होतो. इथे अशा पद्धतीनं ह्या इनव्हिजिबल ज्याला झीप आपण म्हणू की जे मुवमेंट करताना डिस्टर्ब होणार नाही अशा पद्धतीनं आपण याची अरेंजमेंट केलेली आहे. प्रॉपर आपण ज्यावेळेस जे गार्मेंट बनवतोय त्यामध्ये त्या अकॉर्डिंग कस्टमाइज डिझाईन्स करून त्याच्यावरती स्टडी करूनच आपण सगळा सप्लाय किंवा मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट प्रोडक्ट बनवतो. यावरती आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र आपल्याकडे अशा पद्धतीनं बॉक्स पॅकिंग जातात. त्यावरती त्यांचे style codes, sizes, colour, quantity and price हे सगळं मेन्शन असतं. विथ जीमेल I D सुद्धा आहे. इन तुम्हाला काही रिक्वायरमेंट लागत असेल तर नक्की स्प्रिंटवेअर वेबसाईट सुद्धा आपली आहे, त्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकता, आपल्या ऑर्डर्स देऊ शकता. हे आहे चिल्ड्रन्स वेअर. चिल्ड्रन्स वेअर मध्ये जर बघितलं तर आपण ट्रॅकसूट्स आपण ज्याला म्हणू ते ट्रॅकसूट आपल्याकडे अवेलेबल आहेत. यामध्ये आपण T shirt, jackets with track pant, N S lycra fabric आणि फोर वे लायक्रा फॅब्रिक यामध्ये आपण वर्क करतो. बघायला गेलं तर आपल्याकडे भरपूर असे कलर कॉम्बिनेशन्स आणि डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत. आता जर बघितलं आपण तर काही स्टू काही कस्टमरला कॉटनमध्ये रिक्वायरमेंट असतं, तर कॉटनमध्ये आपण थोडा फॅशन टच देण्यासाठी हे मिलांज फॅब्रिक्स यूज केलेलं आहे. जर आपण बघितलं हा तर हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे, पण कॉटनमध्ये सुद्धा आपण ह्या अशा पद्धतीनं मिलांज शेड्स यूज केलेले आहे. म्हणजे ज्या गार्मेंट्सला आधुनिक टच देऊन नवीन फॅब्रिक आपण त्याच्यामध्ये ऍड करून नवीन नवीन पॅटर्न्स डिझाईन्स बनवलेले आहेत. हे मिलांज फॅब्रिक झालं, हे हंड्रेड पर्सेंट कॉटनमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम तुम्हाला पाहिजे तसे रिक्वायरमेंट्स मध्ये सुद्धा कस्टमाइज ऑर्डर करून सुद्धा मिळतील. जर आपण हे बघितलं तर हे आपल्याकडे जापनीज फॅब्रिक ज्याला आपण म्हणू, हे आपण आता मार्केटमध्ये नवीन आलेलं आहे. हे आता आपण स्वतः याच्यामध्ये काहीतरी वेगळं म्हणून आपण याच्यामध्ये जॅकेट्स बनवलेले आहेत. एकदम लाईट वेट आहे, ऑल सीझन साठी यूज करतील, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूमध्ये जाणारे हे जॅकेट्स आहे. त्यामध्ये तुम्हाला बिलकुल असं कोणत्याही पद्धतीचा कलर फेडिंग किंवा श्रिंकेज हा प्रकार यामध्ये होत नाहीत. इम्पोर्टेड फॅब्रिक आपण ज्याला म्हणू ते फॅब्रिक्स वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आपण वेअर केले अवेलेबल केलेले आहेत.
ह्या जर बघितलं तर आपण लेडीजसाठी ट्रॅक पॅन्ट्स ज्याला आपण म्हणू किंवा हेरम्स डेली यूजसाठी, रुटीनसाठी, office wear, normal casual वेअरसाठी, तर ह्या ट्रॅक पॅन्ट्स आपण जीन्सपेक्षा कम्फर्टेबल काय फील होईल या दृष्टिकोनातून आपण ह्या डिझाईन्स केलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर आपण अशा पद्धतीनं कुर्तीज बनवतो. ह्या आपण होलसेलमध्ये आहेत. पुण्यामध्ये या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठे जरी कुर्तीचा स्टॉक लागला तर आपल्याकडे व्यवस्थित रिझनेबल रेटमध्ये व्हरायटीज ऑफ पॅटर्नमध्ये अवेलेबल आहे. हा जर फॅब्रिक बघितला आपण, हा पूर्णपणे लायक्रा स्ट्रेच फॅब्रिक आहे. लायक्रामध्ये सुद्धा आपण यामध्ये वर्क करतो. मार्केटमध्ये फॅब्रिकमध्ये लायक्राच्या कुर्तीज नाही आहेत, पण आपल्याकडे असं आहे की लायक्राच्या कुर्ती आहेत. यामध्ये एक असं गोष्टी आहे की medium, large, X L, double X L कोणताही पर्सन किंवा कोणतीही वुमन याला वेअर करू शकते. हा फुल्ली स्ट्रेच मध्ये आहे. नॉर्मल जर आपण बघितलं कॉटनचा लायक्राचा टी शर्ट जो येतो तो स्ट्रेच हा फक्त मेन्स मध्ये होतो, पण लेडीज पण कुर्तीमध्ये आपण प्रोडक्शन असं केलेलं आहे की जे लायक्रामध्ये स्ट्रेच मध्ये होईल. त्याच्या व्यतिरिक्त डेली यूज साठी हे वेगवेगळ्या पॅटर्न्सच्या हेरम सुद्धा आपल्याकडे आहेत. प्लेन बघितलं तर प्लेन मध्ये पंचवीस ते तीस कलर आहेत. डिझाईन सुद्धा व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत. हुडीज जॅकेट्स आहेत. हुडीज जॅकेट्स मध्ये सुद्धा आपण प्रॉपर लेडीज साठी हे बनवलेले आहेत. याच्यामध्ये एवढे कलर्स अवेलेबल आहेत. जसं आपण म्हणू की फॅशनला टच देणारे चिल्ड्रन्स, वुमन जे आता यंग पिढी आहे, सो छोट्या मुलांना सुद्धा युनिक युनिक डिझाईन्स, पॅटर्न्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. टी शर्ट असो किंवा त्यांच्या शॉर्ट्स असो, collar T shirt, round neck T shirt with T shirt with pant हे सुद्धा आपल्याकडे बल्क क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कस्टमाइज डिझाईन्स करून किंवा कस्टमाइज पॅटर्ननी सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये अवेलेबल मिळेल. हा जरी बघितला तरी हा हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे, जे की कम्फर्टेबल छोट्या चिल्ड्रनसाठी व्यवस्थित राहतील. याच्यावरती कस्टमाइज डिझाईन सुद्धा तुम्हाला करून मिळेल. कॉटनमध्ये आपल्याकडे ट्रॅक पॅन्ट्स अवेलेबल आहेत, लायक्रामध्ये आहेत. याच्यामध्ये सुद्धा कलर कॉम्बिनेशन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हेही तुम्हाला होलसेलमध्ये मिळू शकतील व्यवस्थित रिझनेबल कॉस्टिंगमध्ये. आणि क्वालिटी जर बघितली आपली तर क्वालिटीमध्ये आपण एक्सपर्ट आहोत. आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे क्वालिटीमध्ये कसलेही आपण कॉम्प्रोमाइज करत नाही. याच्यामध्ये जर बघितलं तर अशा पद्धतीचे थ्री फोर्थ आपल्याकडे अवेलेबल आहेत. कलर्स कॉम्बिनेशन्स पण आहेत. चिल्ड्रन्स जॅकेट्स आपण ज्याला म्हणू, हे डबल लेअर कोटिंग जॅकेट्स आहेत.
हा, हे डबल लेअर कोटिंग जॅकेट्स आहे. तुम्ही याला जर बघितलं, कोणत्याही प्रकारच्या स्टिचेस तुम्हाला दिसून येणार नाहीत. कशा पद्धतीने याला फिनिशिंग केलेली आहे. याला जर बघता आपण, हे टू लेयर्स मध्ये आहेत, टू लेअर फॅब्रिक्स मध्ये अवेलेबल आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे तिन्ही ऋतूमध्ये चालणारे जॅकेट्स आहेत. याच्यामध्ये जे आपण कोटिंग केलेलं आहे, हे वेगळ्या पद्धतीचं जॅकेटला कोटिंग केलेलं आहे. ज्याप्रमाणे आपलं बॉडी स्ट्रक्चर असतं त्याप्रमाणे ते तुम्हाला फॅब्रिक फील देतं. अशा पद्धतीचे हे वेगवेगळ्या पद्धतीचे जॅकेट्स तुम्ही बघू शकतात. याच्यामध्ये डिझाईन्स अवेलेबल आहेत वेगवेगळे. हे अशा पद्धतीचे जॅकेट्स अवेलेबल आहेत. हे आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र सप्लाय करतो. इन तुम्हाला इन फ्युचर कोणत्याही पद्धतीच्या जर जॅकेट्स लागत असतील, T shirt, track pants, under garments लागत असतील, तर हे सगळं आपल्याकडे महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये आपल्याकडे डिलिव्हरी सुद्धा तुम्हाला मिळून जाते. वेगवेगळ्या पद्धतीचे जर आपण बघितले तर लेडीजमध्ये सुद्धा, गर्ल्स लेडीजमध्ये अशा पॅटर्न्समध्ये, असे क्यूट पॅटर्न्स आपण ज्याला म्हणू शकतो, अशा पद्धतीनं हे पॅटर्न्स अवेलेबल आहेत आणि हे तुम्हाला मिळू शकतात. आपण ह्या पॅन्ट जर बघितल्या तर लायक्रा स्ट्रेच पॅन्ट आहेत. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या फॅब्रिक्स अवेलेबल करून याचे वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला जर म्हणू तर इथे अवेलेबल झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला three four short, cycling short, normal short, full pants हे अवेलेबल मिळतील. हे सर्व आपलं स्प्रिंटच्या याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. तसंच बघता याच्यामध्ये आपल्याकडे हेरम्स, ह्या पॅन्ट्स ह्या सगळ्या अवेलेबल आहेत. ऑल म्हणजे आपण ज्याला म्हणू की फॅशन टच ज्याला आपण म्हणू मार्केटमध्ये, तर ते सगळ्या प्रकारचे गार्मेंट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही जर बघितलं तर हे वेगळ्या फॅब्रिक, सप्लिमेशन फॅब्रिक्समध्ये आपल्याकडे टी शर्ट्स अवेलेबल आहेत. याच्यामध्ये dot lycra, stretch, melange fabric, वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये टी शर्ट अवेलेबल आहेत. यात कलर्स कॉम्बिनेशन्स पण वेगवेगळे मिळतील आणि व्हरायटी ऑफ क्वांटिटी सुद्धा तुम्हाला अवेलेबल मिळेल. आत्ताच मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपल्याकडे जे कस्टमाइज डिझाईन्स करून मिळतं, टी शर्टवरती, ट्रॅक पॅन्टवरती जे तुमचे नाव, लोगो प्रिंटिंग करून हवे असतील किंवा कस्टमाइज वेगवेगळे डिझाईन्स प्रिंटिंग करून हवे असतील तेही मिळतील. यावरती जर कस्टमाइज तुम्हाला नेम प्रिंटिंग करून हवे असेल तर त्याचे काही उदाहरण मी तुम्हाला म्हणजे की सॅम्पल्स तुम्हाला दाखवते. जसं की आपण बघितलंच की आत्ता आपण पाहत आहोत की आर एम डीचं आपलं प्रिंट चालू आहे. याच्यामध्ये त्यांचे सोळा टीम्स आहेत. सोळा टीम्समध्ये सोळा सोळा पर टीम टी शर्ट्स आहे, इंडिव्हिज्युअल नेम त्यावरती आहेत. जर आपण बघितलंच तर याच्यामध्ये आपण आता अशा पद्धतीच्या प्रिंट्स करत आहोत. दुसरे टी शर्ट जर बघितले तर आपण अशा पद्धतीचे तुम्हाला कस्टमाइज टी शर्ट वरती प्रिंटिंग करून मिळतील. येस, आता आपण हा टी शर्ट आहे याच्यावरती R M D colleges Sinhagad institute त्याचे प्रिंट करत आहोत, ते तुम्हाला मी दाखवतेय.
तो तिथेच ठेवा भाभी, येल्लो कलरचा नंतर घेईल मी हातात. हे अशा पद्धतीनं यावरती प्रिंट झालेले आहे. हे प्रिंटिंग आपण जे करतोय ते तुमच्या कस्टमाइज डिझाईन जी तुमची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे तुम्हाला ते प्रिंट करून मिळतील. जसं की फॉर एक्झाम्पल आता आपण केलेला टी शर्ट जर बघितला तर हा अशा पद्धतीने प्रिंट झालेला आहे. हा कितीही वॉश केला तरी तुमचे प्रिंट्स निघणार नाही. आपल्याकडे बेस्ट क्वालिटीचं प्रिंटिंग आणि आपले मोठे मोठे फ्लोटर मशीन्स अवेलेबल आहे, त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित क्वांटिटी आणि विथ क्लिअरिटी आपण ज्याला म्हणू ते आपण व्यवस्थित प्रोव्हाइड करतो. आता मी तुम्हाला याचा एक सॅम्पल पीस जो आता आपण जस्ट केलेला आहे तो वेअर करून तुम्हाला मी दाखवते डमीला. हे अशा पद्धतीने आपण प्रिंट करतो.